मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, मागील दोन दिवस काही घरगुती कामामुळे व्यस्त होतो, त्यामुळे आपला आणि माझा संपर्क तुटला. पण आज पुन्हा रुजू झालो आपल्या सेवेत. मंडळी, हिंडता फिरता काही अशा घटना किंवा अशा बातम्या किंवा अशा काही चर्चा ऐकायला भेटतात, ज्या तुम्हालाही भेटतात, मलाही भेटतात. पण आमची नजर किंवा आमचं आकलन हे आमच्या पद्धतीनं असते आणि तुमची नजर, तुमचं आकलन हे तुमच्या पद्धतीनं असते. तुम्ही नुसतं बातमी बघता, पाहता आणि त्यावर चर्चा होते, पण आम्हाला मात्र त्या चर्चा न करता त्या बातमी मागची बातमी काय आहे याच्या शोधामध्ये आम्ही पडत असतो. परिस्थिती अशी आहे मंडळी, राज्यामध्ये म्हणजे देशामध्ये सध्या सतरा राज्यातल्या ज्या निवडणुका पार पडल्या लोकसभेच्या, या पार पडलेल्या निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का वाढला. आता टक्का वाढला म्हणजे नेमकं कसा वाढला सांगावं लागेल तुम्हाला, की प्रत्यक्ष झालेलं मतदान आणि सरकारने नंतर घोषित केलेलं मतदान याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, जमीन आसमानचा. सतरा राज्यामध्ये झालेल्या निवडणुकीच्यामध्ये जो काही आकडा आपल्याकडे आहे त्या आकड्यामध्ये आणि आताच्या प्रसिद्ध झालेल्या आकड्यामध्ये जवळपास एक कोटी मतदार, एक कोटीच्या वर, एक कोटी सात लाख मतदार हे वाढलेले आहेत. की ज्यांनी मतदान कोणी केलेलंच नाही, मग हे वाढलं कसं? मी मध्यंतरी एका व्हिडिओमधून काही जिल्ह्यामध्ये वाढलेल्या आकड्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रत्यक्ष मतदान ज्या दिवशी झालं, सात वाजता, साडेसात वाजता, आठ वाजता मतदान आटोपल्यानंतर जे काही टक्केवारी आम्हाला सांगितली गेली जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फतच किंवा निवडणूक अधिकाऱ्याच्या मार्फत जे सांगितले गेली स्थानिक, त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे त्या अठ्ठेचाळीस तासानंतरचा आलेला आकडा याच्यातसुद्धा पन्नास हजार ते साठ हजारापर्यंत मतं वाढलेली दाखवली की जी कोणं केली, कशी झाली. एखाद्या वार्डामध्ये जे शंभर लोक आहेत, शंभर लोकांनी मतदान केलं तर ते शंभर टक्के मतदान झालं किंवा शंभर टक्के शंभर मतदान झालं, पण त्या वार्डामध्ये मतदान हे दीडशे, दोनशे, अडीचशे झालं, असं कसं काय शक्य आहे? किंवा एखाद्या गावामध्ये जी टक्केवारी आहे त्या मताच्या टक्केनुसार पन्नास टक्के मतदान झालं, हे सर्व गावाला माहीत आहे, निवडणूक अधिकाऱ्यांना माहीत आहे, पण दुसऱ्या दिवशी त्या गावातलं मतदान सत्तर टक्के दाखवल्या कसं जाते?
आतापर्यंतच्या इतिहासामध्ये असं कधीच घडलेलं नाही मंडळी. पण सध्या राज्यामध्ये, देशामध्ये घडत आहे, घडलेलं आहे, घडून राहिलेलं आहे आणि त्याच्या बातम्या तुम्ही आम्ही पाहतो, पण तुम्हाला त्यावर वेळ नाही. किंवा विश्लेषण केलंही म्हटलं तर आपलं कोण ऐकते? आता आम्हीही एवढी बडबड जर त्याच्यावर करतोय तर आमचंही कोणी ऐकत नाही, तुम्ही ऐकत आहात फक्त. तुमचं थोडा वेळ डोकं गरगरून जाईल की खरंच काय कठीण परिस्थिती आहे, काय होत असेल, कसं होत असेल हे. पण राज्यकर्ते आणि ज्याच्यावर ज्यांना ज्याच्यावर विचार करायला पाहिजे ते काहीच करत नाहीत. ते आम्हाला सुद्धा मूर्खात काढतात. पण म्हणून देशामध्ये सध्या अजून एक यंत्रणा जिवंत आहे, ते आहे सर्वोच्च न्यायालय. आणि त्या न्यायालयाचे जे निवड अधिकारी आहेत, न्यायाधीश वगैरे, हेच खऱ्या अर्थानं आता यांच्याच हातात खरा अंकुश आहे. न्यायमूर्ती चंद्रचूड, न्यायमूर्ती बगेरिया, न्यायमूर्ती पाडलीवाल वगैरे जी काही मंडळी, यांच्या न्यायालयामध्ये एक याचिका एका संघटनेने दाखल केलेली आहे, Democratic Reforms Association for Democratic Reforms म्हणजे ए डी आर या गैरशासकीय गैर असहकारी संघटनेनं एक याचिका दाखल केली आणि त्यामध्ये राज्यातील सतरा सतरा राज्यातले मतदानाची टक्केवारी दिली आणि सांगितलं की हे कसं काय झालं की त्या सतरा राज्यामध्ये काही राज्य आहेत, मी तुम्हाला वाचून सांगतो. आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, केरळ, आसाम, पश्चिम बंगाल, कर्नाटक, गुजरात, बिहार, एम पी, तामिळनाडू, राजस्थान, तेलंगणा, उत्तर प्रदेश, छत्तीसगड, उत्तराखंड, मणिपूर आणि ओडिसा ही ती सतरा राज्य. या सतरा राज्यामध्ये एक दोन उदाहरणं मी तुम्हाला काही ते सांगणार आहे, ज्यामध्ये तुमच्या महाराष्ट्र, आपला महाराष्ट्रसुद्धा असेल. आंध्र आणि महाराष्ट्रातलं उदाहरण देतो तुम्हाला. आंध्र प्रदेशमध्ये मतदान ज्या दिवशी झालं, म्हणजे मतदानाची रात्र, म्हणजे मतदान झाल्या संध्याकाळपर्यंत झालेलं मतदान हे होतं तीनशे सोळा पॉईंट दोन लाख, तीनशे सोळा पॉईंट दोन लाख हा आंध्र प्रदेशमधला त्या दिवसा संध्याकाळचा मतदान झाल्याच्या दिवसाचा आकडा आहे. पण नंतर आकडा दाखवल्या जाते तीनशे तेहतीस पॉईंट चार लाख, म्हणजे याच्यामध्ये वाढले सतरा लाख दोन पॉईंट सतरा लाख दोन सतरा लाख पॉईंट दोन एवढं मतदान वाढले. तसं महाराष्ट्रामध्ये चारशे तेरा लाख लोकांनी मतदानाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत मतदान केलं, संध्याकाळपर्यंत केलं, त्याचा आकडा मत चारशे तेरा लाख आहे. तर याचा आकडासुद्धा चारशे एकोणतीस पॉईंट सात लाख झाला.
इथे सुद्धा सोळा लाख सोळा पॉईंट सात लाख सोळा पॉईंट सात लाख एवढं असं मतदान वाढलेलं आहे. आणि असं टोटल जर म्हटलं तर काही कोटी मतदान देशाच्या या सतरा राज्यामध्ये वाढलेलं आहे. असं कधी झालेलं नाही जे आज झालेलं आहे. त्यामुळे खरंच डेमोक्रॅटिक रिसोर्स ती जी काही संघटना आहे त्या संघटनेने रिफॉर्मनी जो काही दावा याच्यात केलेला आहे आणि न्यायमूर्ती चंद्रचूड वगैरे यांनी निवडणूक आयोगाला आता विचारणा केलेली आहे, निवडणूक आयोग हाजीर हो जाओ. आणि निवडणूक आयोगाला त्यांनी जास्तीत जास्त या मे महिन्यामध्येच आपला माहिती मागितलेली आहे सतरा राज्यामध्ये झालेल्यामध्ये झालेली वाढ आणि त्यासाठी न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या कार्यालयामध्ये दाखल झालेल्या प्रकरणामध्ये काही दिवसातच म्हणजे सतरा राज्य झालेल्या एकोणीस मे या तारखेला, एकोणीस मे माफ करा चोवीस मे चोवीस मे म्हणजे येणाऱ्या चोवीस तारखेला देशाचा निवडणूक आयोग हा सुप्रीम कोर्टाला सांगणार आहे की हे मतं कसे वाढले. मंडळी, भारतीय म्हणजे राजकारणामध्ये किंवा लोकशाही प्रगत असणाऱ्या या देशामध्ये अशा पद्धतीनं जो खरा लोकशाहीचा कणा आहे मतदान, म्हणजे आगामी काळामध्ये काही लोक जे सांगतात की तुम्हाला जर पुढच्या वेळेस काम पडलं तुम्हाला मतदानाची गरजच नाही, मतदानाची तारीख ठरवल्या जाईल आणि त्या दिवशी तुमचंच मतदान तेच लोक करून टाकतील, तेच आकलं बटन दाबतील, तेच सगळं, आणि तुम्हाला वाटेल की आम्ही मतदान केलं. सामान्यपणे या अगोदरचे जे मतदान व्हायचे ते मतदान नखावरची शाई सुकण्याच्या आत आपल्याला मतदानाचा अंदाज समजायचा किंवा कोण निवडून आलं, कोण पराभव झालं, काय सरकार बनायचं तोपर्यंत. इथे नखावरची शाई संपून गेली तरी अजूनही निकाल लागलेले नाहीत. महाराष्ट्रामधल्या ज्या टप्प्याटप्प्याने पाच टप्प्यात किंवा त्या राज्यात देशात झालेल्या टप्प्याटप्प्यामध्ये महिना दीड महिन्याच्या अंतराने जेव्हा मतदानाची नोंदणी होते, ह्याच्यातच खरं राज आहे की एवढी मोठी प्रगत यंत्रणा या भारतामध्ये आहे की क्षणात आपण दिल्लीशी वाल्याशी बोलू शकतो, क्षणात क्षणात दिल्लीचा व्यवहार आपण पाहू शकतो. इतकी अद्ययावत माध्यमं आलेली असताना भारतासारख्या या आणि मोदींच्या कार्यकाळात मोदींच्या कार्यकाळात की जे देशाला विश्वगुरू म्हणताय, विश्वगुरू करायच्या तयारीत आहे, असा विश्वगुरू होणाऱ्या या देशामध्ये मतदानाचा निकाल हा दोन महिन्यानं दीड महिन्यानं लागत असेल तर कुठं आम्ही कोणते गुरु आहो की आम्ही कोणाही अजून चेलेच आहो?
अत्यंत भयानक अशी परिस्थिती राज्यामध्ये, देशामध्ये आहे आणि सामान्य नागरिक हताश झालेला आहे की ज्याचं काही चालत नाही. विरोधक पॉवरफुल राहिलेले नाहीत. एक सारखा अंकुश सरकारातील लोकांनी वापरलेला आहे. निवडणूक आयोगाच्याकडे मध्यंतरीच्या काळामध्ये अनेकांनी अनेक तक्रारी केल्या. ठिकठिकाणी पैसे वाटताना, बिस्किटं वाटताना, सोन्याची बिस्किटं वाटताना मंडळी दिसत आहे. खुद्द सरकारातले उपमुख्यमंत्री, मंत्री यांनी सुद्धा तक्रारी केल्या. विरोधकांनी जर केल्या असतील त्याच्या बोंबा समजल्या जातील, पण सत्तेत असणाऱ्या लोकांनी सुद्धा तक्रार केल्यानंतर त्याची जर नोंद होत नाही तर कुठं आहे या देशाचा निवडणूक आयोग? खऱ्या अर्थानं ते निवडणूक निर्वाचन अधिकारी पहिल्यांदा जे होते ते जर आज असते, त्यांनी या देशातल्या तमाम हजारो नेत्यांना आज जेलमध्ये टाकलं असतं, पण ते तुमच्या आमच्यामध्ये नाहीत. टी एन शेषन नावाचं जे व्यक्तिमत्व निवडणूक निर्वाचन अधिकाऱ्याचं होतं ते आज खऱ्या अर्थानं पाहिजे तर मग दिसलं असतं त्यांना आणि या सरकारातल्या लोकांना की निवडणूक आयोग काय चीज आहे. पण अलीकडे निवडणूक आयोगामध्ये बसलेले अधिकारी आहेत की नाही त्या खुर्चीत, किंवा त्या निवडणूक आयोगाच्या त्या खुर्च्या आहेत की नाही, की तिथं कोणी अधिकारी आहे की नाही, असते की नाही, की तेही या देशातील मंत्र्याच्या, मुख्यमंत्र्याच्या आणि पंतप्रधानाच्या हातात आहे की ज्यांना निवडणूक लढून जिंकायचं आहे. अशी परिस्थिती भारतासारख्या देशामध्ये निवडणुकीच्या काळात होत असेल तर भारताची प्रतिमा अखिल जगात अखिल जगात मलिन झालेली आहे, मलिन. आणि सुप्रीम कोर्टामध्ये ज्या दिवशी आता सर्वोच्च न्यायालयामध्ये हा निवडणूक आयोग जेव्हा त्याचं म्हणणं सांगेल, ते काय सांगते याकडे देशाचं लक्ष लागून आहे, देशाचं. तुम्ही सुद्धा लक्ष ठेवा मंडळी. या तारखेपर्यंत आपल्याला या निवडणूक आयोग हा सर्वोच्च न्यायालयामध्ये याचा काय जबाब देते, मतदान वाढलं कसं, कोण केलं हे मतदान, वाढला कसा टक्का, कोण होते ते करणारे. बरं झालं सर्वोच्च न्यायालय या देशामध्ये अजून जिवंत आहेत, नाही तर कधीच तुमच्या आपले शकलं तुटले असते, माना कापल्या गेल्या असते आणि तुम्हाला आम्हाला कुठलाही अधिकार राहिला नसता. तसंही बऱ्याच ठिकाणी घटना घडल्या मंडळी की काही लोक जेव्हा मतदान करायला गेले तर त्यांना सांगितलं गेले तुमचं मतदान झालं. अरे तो व्यक्ती तिथं आला नाही, पाहिला नाही, पण त्याचं आधार कार्डमध्ये सांगितलं हो तुमचं मतदान झालं. कसं झालं? याच पद्धतीचं हे सगळं झालेलं आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये दाखल याचिकाकर्त्यांचं आम्ही स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि निश्चितच याच्यातून निवडणूक निर्वाचन विभाग किंवा भारतीय निवडणूक आयोग याला चांगली चपराक या निमित्तानं बसेल आणि ज्याच्यातून सुदृढ चांगली लोकशाही आगामी काळामध्ये उदयाला येईल असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजून Sakshidar यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. आता इथंच थांबतो, धन्यवाद.